डीजेचा असा ताल की नागरिकांनाही थिरकायचा मोह आवरला नाही. राहुल भाऊ सांगळे यांच्या आयोजनाला तरुणाईचा जबरदस्त प्रतिसाद. नवरात्रीच्या मंगल वातावरणात नारी शक्तीचा भव्य जागर साक्षीला आला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मृत्युंजय युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मिरवणुकीने Ahilyanagar शहरात अभूतपूर्व उत्साह निर्माण केला. शेकडो युवक डीजेच्या तालावर थिरकताना दिसले, तर परिसरातील नागरिकांना फुगडी खेळण्याच्या मोहापासून स्वतःला रोखता आलं नाही. शहरातील श्रीराम चौक, भगवान बाबा चौक, गाडेकर चौक, तपोवन रोड या मार्गाने निघालेल्या या मिरवणुकीत हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. प्रमुख आकर्षण म्हणून भव्य साऊंड सिस्टीम, लाईट्स आणि आकर्षक ऑपरेटर परफॉर्मन्सने तरुणाईला भारावून टाकले. यावेळी महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांनीही उत्साहाने सहभाग घेत नवरात्री उत्सवात नवचैतन्य आणले. अहिल्यानगरच्या रस्त्यांवर देवीच्या जयघोषाने दुमदुमून गेलेल्या या मिरवणुकीने शहरवासियांना एकतेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा अद्भुत संगम अनुभवायला मिळाला. पुढे या मिरवणुकीतून कोणते नवे उपक्रम उलगडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.